प्रेम आंधळं असतं असं म्हणतात. प्रेमाला जात, धर्म, गरीब, श्रीमंत इतकंच काय वयही नसतं. अशीच एक हैराण करणारी घटना समोर आली आहे. दोन मुलांचा बाप 20 वर्षाच्या मुलीच्या प्रेमात पडला. एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडालेल्या या दोघांनी जिएंगे साथ मरेंगे साथच्या आणाभाका घेतल्या, पण दोघांच्या प्रेमाला विरोध होऊ लागला. त्यामुळे दोघांनीही आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. रेल्वेखाली उडी मारत आयुष्य संपवण्यासाठी दोघेही रेल्वे ट्रॅकवर पोहोचले आणि तेव्हाच पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. खरं तर ही घटना राजस्थानमधल्या बालोतरा जिल्ह्यातील पचपदरा इथं घडली. व्यक्तीचं नाव राजू भाट असं होतं. तो 34 वर्षाचा होता. त्याच गावात राहणाऱ्या एका 20 वर्षाच्या तरुणीसोबत त्याचा प्रेमसंबंध होते. दोघांनाही लग्न करायचं होतं, पण दोघांच्या कुटुंबियांना याला जोरदार विरोध केला, कारण राजू भाट यांचं लग्न झालं होतं आणि त्याला दोन मुलं आहेत. राजू भाट आणि मुलीच्या कुटुंबात यावरून अनेक वेळा भांडणही झालं. याला कंटाळून राजू आणि त्याच्या प्रेयसीनं आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. जीव देण्यासाठी त्याने रेल्वेसमोर उडी मारण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी ते रेल्वे ट्रॅकवर आले, पण ट्रेन येताच ट्रेनचा स्पीड पाहून प्रेयसी घाबरली आणि ऐनवेळी ती मागे हटली. मुलगी मागे हटली तर राजूने उडी मारली. रेल्वे कर्मचाऱ्यांनी राजू भाटचा छिन्नविच्छिन्न अवस्थेतला मृतदेह बालोतारा रेल्वे स्टेशनवर आणला. त्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी याची माहिती देण्यात आली. मृत राजूचा भाऊ वीरामारामने प्रेयसी आणि तिच्या कुटुंबियावर हत्येचा आरोप केलाय. मुलीच्या कुटुंबियांकडून राजूला जीवे मारण्याची धमकी दिली जात होती. त्या मुलीच्या भावाने राजूची हत्या करून त्याचा मृतदेह रेल्वे ट्रॅकवर टाकला आणि आत्महत्येचा बनाव केला असा आरोप राजूच्या भावाने केलाय. जोपर्यंत आरोपींना अटक करत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका राजूच्या कुटुंबियांनी घेतली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तरुणीला ताब्यात घेतलं असून तिच्याकडे चौकशी करण्यात येत आहे.